नमस्ते फ्रेंड्स, Manisha's व्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलवर माझ्या सर्व मैत्रिणींचं स्वागत आहे. सध्या मळ्यामध्ये ना लसूण काढायचं काम चाललं आहे. तर काल आम्ही लसूण पण काढला आणि आता सध्या आम्ही टोमॅटोची पण लागवड केली मळ्यामध्ये. तर मला आज साबुदाणा बटाट्याची चकली बनवायची होती. तर मी संध्याकाळी ना अर्धा किलो साबुदाणा भिजत घातला. तर म्हटलं चला तुमच्यासोबत रेसिपी पण शेअर करू. तर साबुदाणा आहे ना हा आपल्याला रात्री झोपताना भिजत घालायचा आहे आणि त्यावरती एक इंच एक ते दोन इंच आपल्याला पाणी ठेवून हा पूर्णपणे बुडल इतपत भिजवायचा आहे. तर रात्री झोपताना मी साबुदाणा भिजवला आणि हे एक किलो बटाटे घेतले आहेत. तर अर्धा किलो साबुदाण्यासाठी आपल्याला एक किलो बटाटे उकडून घ्यायचे आहेत. तर मी बटाटे उकडून घेतले आणि सकाळी ना एका मोठ्या कढईमध्ये अर्धा किलो साबुदाण्यासाठी एक छोटा ग्लास भरून पाणी ठेवलं आणि त्यामध्ये साबुदाणा हा पूर्ण ट्रान्सपरंट होईपर्यंत मी शिजवून घेतला. तर साबुदाणा हा आपल्याला एकदम छान असा शिजवून घ्यायचा आहे, जी की आपण नेहमी खीर बनवतो ना त्यासारखाच एकदम ट्रान्सपरंट काचेसारखा होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि ह्या बारीक किसणीने ना मी सर्व बटाटे असे किसून घेतले. त्यानंतर पंधरा वीस लाल मिरच्या घेतल्या वाळलेल्या, तुम्ही हिरव्या पण घेऊ शकता आणि तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट त्यानुसार मिरच्यांची क्वांटिटी घेऊ शकता. तर हे बघा या पद्धतीने अजूनही थोडं बाकी आहे, काही साबुदाणा हा ट्रान्सपरंट झाला आहे आणि काही अजून व्हाईटच आहे, त्यामुळे मी तो पुन्हा शिजत ठेवला आणि कमी गॅसवरती त्याला एकदम छान अशी वाफ दिली आणि सर्व साबुदाणा असा ट्रान्सपरंट करून घेतला. आणि त्यानंतर यामध्ये बटाटे घातले मी किसलेले. तर अर्धा किलो साबुदाण्यासाठी आपल्याला एक किलो बटाटे हे किसून घालायचे आहेत. तर बटाटे मी एकदम छान असे पूर्ण उकडू दिले, अजिबात कचरट नव्हते आणि मग ते किसून घातले. बटाटे पूर्णपणे छान असे शिजलेले असले ना की ज्या साबुदाण्याच्या ज्या चकल्या आहेत बटाटा साबुदाण्याच्या त्या एकदम खुसखुशीत होतात. तर मी आता यामध्ये लाल तिखट ॲड केलं आहे आणि चवीनुसार आहे ना मी मीठ टाकणार आहे. जर तुम्हाला यामध्ये जिरे आवडत असतील तर तुम्ही ते ॲड करू शकता. आता मी हे कढईतून एका घमेल्यामध्ये घेतलं काढून, म्हणजे मला ते व्यवस्थित असं मिक्स करता येईल. तर या पद्धतीने मी एकदम असं एकजीव करून घेतलं, ते एकदम एकजीव करून घेतलं थोडं थंड करून. आणि नंतर गच्चीवरती ना मी अशी साडी अंथरली पातळ धुवून एक छान. आणि हा जो सोऱ्या आहे पितळेचा त्याच्या साहाय्याने मी आता हे चकल्या बनवणार आहे बटाटा आणि साबुदाण्याच्या. तर हे बघा या पद्धतीने खूप छान येतात गोल गरगरीत मस्त. आपण बटाटे किसून घेतो ना त्यामुळे मग गाठी वगैरे राहत नाही, गाठ शक्यतो जाऊ द्यायची नाही, नाहीतर मग दाबताना आहे ना आपल्याला खूप त्रास होतो. आणि व्यवस्थित जर पीठ स्मूथ असेल ना तर खूप भरभर होतात चकल्या. तर जास्त छोट्या पण नाही आणि जास्त मोठ्या पण नाही, अशा मी सर्व चकल्या बनवून घेतल्या.
खूप तळल्यानंतर खूप खुसखुशीत आणि खूप छान लागतात या चकल्या, कारण आपण साबुदाणा आहे ना हा पूर्णपणे शिजवून घेतो, त्यामुळे चकल्या एकदम छान फुलतात. तर हे बघा, या पद्धतीने मी सर्व चकल्या बनवून घेतल्या. दिवसभराचं पूर्ण ऊन दिलं मी चकल्यांना. त्यानंतरही दुसऱ्या दिवशी पण दिवसभर पूर्ण कडक उन्हात ठेवल्या. चकल्यांसोबत मी किस पण केला होता, तो पण छान झाला एकदम. आणि थोडेसे वडे पण करायचे होते मला मुगाचे, तर ते पण बनवले मी काल. आणि सर्व काही आता एकदम कडकडीत असं दोन दिवस उन्हामध्ये वाळून दिलं. तर आता मी तुम्हाला चकली तळून दाखवते, चकल्या कशा झाल्या ते बघू आपण. तेल एकदम कडकडीत तापून घेतलं आणि एक चकली टाकली, तर हे बघा एकदम छान अशी चकली तेलामध्ये टाकताच फुलली आहे. तर आपण बटाटे एकदम छान असे शिजवून घेतो आणि खीर पण एकदम ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घेतो आणि त्यामुळे ह्या चकल्या एकदम खुसखुशीत आणि छान होतात. तर मस्त अशा गोल गरगरीत आपल्या साबुदाणा बटाट्याच्या खुसखुशीत चकल्या खाण्यासाठी तयार आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगसोबत. धन्यवाद. Bye bye.